नमस्कार. हा एक माझा विनोदी लेख मी लिहिलेला आपणास वाचून दाखवतो. त्याचं नाव आहे घरच एक बुद्धिबळ. आपलं घर म्हणजेच एक बुद्धिबळ. तर आमच्या मनात एकदा असं आलं किंवा हे बुद्धिबळाच्या खेळाशी म्हणजे आपलं घरातलं जे मेंबर्स आहेत सगळे, त्यांचा जे खूप म्हणजे असा निकटचा असा संबंध आहे. आपण असं जर बारकाईनं पाहिलं तर कसं ते पहा. आता राजा म्हणजे घरातला कर्ता पुरुष, राजा म्हणजे घरातला कर्ता पुरुष असं समजा. आणि वजीर म्हणजे त्याची बायको, हा नवरा ती बायको, वजीर म्हणजे बायको असं माना. नाहीतरी घरात काय असतं, पुरुषाला घराच्या बाहेर पडायची परवानगी नसते. बाहेर आला तरी फक्त एकच घर इकडे किंवा तिकडे द्यायचं की लगेच पुन्हा बायकोमध्ये घरातून बसा बेडरूममध्ये. जसं त्या राजाला एकच घर द्यायची परवानगी असते बुद्धिबळातल्या, तसं इथं असतं. म्हणजे राजा असूनही तो एकटा, वेळ प्रसंगी शिपाईसुद्धा त्याला मारायला कमी करीत नाही, एवढा मोठा राजा असून. आता वजीर बघा, बायको नवऱ्याला कुठं बाहेर हिंडू फिरू द्यायचं नाही आणि स्वतः मात्र सरळ तिरपी पुढे मागे कशी आणि कितीही घरं फिरते, तिला सगळं माफ, चालायचंच. आता सरकारनेच बायकांना सगळं स्वातंत्र्य मिळवून दिले, त्यामुळे घरातल्या कर्त्या पुरुषाला तर कोण विचारतो, सगळे सूत्र बायकोच्या हातात, वजिराच्या. असो. आता पुन्हा हे दोन उंट, दोन हत्ती, दोन घोडे बघा, म्हणजे यांची मुलं, राजा आणि वजीर यांची मुलं. तर उंट, हत्ती, घोडे. हां, एखादा मुलगा असतो थोडा तिरप्या डोक्याचा, वागणे बोलणे सरळ नसते, नेहमी उंटासारखी तिरकी चाल, एकाशीही सरळ नाही. तर दुसरा एखादा मुलगा तो असतो हत्तीसारखा, तसाच स्वभाव, इकडं तिकडं बघायचं नाही, सरळ सोट मामला. इकडं तिकडं बघा कशाला, आपण बरं आपलं काम बरं, स्वभावाने बिचारा अगदी सरळ सरळच चालतो. आणि हे दोन घोडे म्हणजे काय, राजा आणि वजीर यांची दोन नातवंड असं समजा. हत्ती आणि घोडे हे मुलं झाले. आता हे दोन घोडे म्हणजे हा राजा आणि वजीर यांचे दोन नातवंड समजा, म्हणजे हत्ती आणि उंट यांची मुलं. ही मात्र फार खोडकर, चालता चालता मध्येच कुठेतरी वळायचं आणि गायब. दोन पावलं सरळ चालायचं आणि तिसरं पाऊल मुद्दाम वाकडं टाकायचं त्या घोड्यासारखं, अर्ध कुठेतरी लपून बसायचं. खोडसाळपणा दुसरं काय. नंतर प्यादी म्हणजे शिपाई, ही देखील उंट आणि हत्तीचीच मुलं बरं का, पण भिवून राहतात ही प्यादी म्हणजे ह्यांची मुलं.
ते बिचारे एकच घर पुढे जातात भीत भीत, वाकडं पाऊल कधी टाकत नाहीत, सरळच चालायचं आजोबा आजीच्या भीतीनं, ते काय म्हणतील म्हणून जास्त चालणं नको म्हणून. हे एक असं एक जर एक एक घर सरळ चालतात पुन्हा थांबतात असे. आता सांगा बरं, बुद्धिबळाच्या या खेळामधल्या सर्व प्राण्यांचे गुण आपल्या घरामधल्या खरोखरच्या फॅमिली मेंबर्समध्ये थोडे थोडे असतात की नाही? म्हणूनच आम्ही म्हणतो की आपलं घर म्हणजे काय, तर अगदी खरोखरचं बुद्धिबळ. <laughs>